नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC कडनं एक महत्त्वाची अपडेट आली आहे. तुम्हाला जर भविष्यामध्ये UPSC मधून एखादी पोस्ट हवी असेल किंवा तुमच्यापैकी असे काही विद्यार्थी असतील की ज्यांनी UPSCचं खूप चांगलं प्रिपरेशन केलं, पण प्रिपरेशन केल्यानंतर एक्झाम दिल्या पण फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलं. सो UPSCने खूप चांगला मुद्दा किंवा खूप चांगला प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे आणि मुलांच्या प्रती खूप चांगला हेतू त्यांनी यामधनं दाखवला आहे. जे विद्यार्थी UPSC एक्झामची प्रिपरेशन करतात पण फायनल लिस्टमध्ये येत नाही, अशा उमेदवारांसाठी सुद्धा हा एक महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट असणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा प्रोजेक्ट, ज्या प्रोजेक्टला नाव दिलंय UPSCने प्रतिभा सेतू. सो काय आहे प्रोजेक्ट थोडक्यात तुम्हाला माहिती देतो आणि नक्कीच हा प्रोजेक्ट विद्यार्थ्यांसाठी, सरकारसाठी आणि मोठमोठ्या कंपन्यांसाठी चांगलाच आहे. सो शेवटपर्यंत बघा. हा प्रतिभा सेतू म्हणजे काय, कुणासाठी आहे आणि विद्यार्थ्यांना याचा फायदा काय होणार, थोडक्यात आपण बघूया. तुम्ही जर याच्या वेबसाईटला गेलात, बघा वेबसाईटला मी तुम्हाला घेऊन जातो. ही UPSCच्या वेबसाईट आहे, UPSC प्रतिभा सेतू. इथे गेला तर तुम्हाला बघायला मिळतं, इथे स्टार्टिंगलाच तुम्हाला UPSC प्रतिभा सेतू आहे, अ सेकंड गेटवे. पहिला तर गेटवे UPSCच हा आहे विद्यार्थ्यांसाठी, त्यात त्यांनी सांगितलं second gateway for UPSC aspirant to shine beyond the examination. एक्झामिनेशनमध्ये तुमचं नाव जर नाही आलं त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही चांगल्या ठिकाणी जॉब, नोकरी करू शकता, बिझनेस करू शकता, तुमची निवड चांगल्या चांगल्या कंपनी करू शकता. त्यासाठी हा प्रोजेक्ट त्यांनी लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे UPSC प्रतिभा सेतू. आता याच्यामध्ये पूर्ण माहिती त्यांनी दिलेली बघा, इथे पण त्यांनी डिटेल्समध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही व्हाय आणि what and व्हाय इथे जर गेलात ना, इथे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल हे सगळ्या गोष्टी. बघा कुणासाठी त्यांनी चालू केलं आहे. ऑलरेडी हा प्रोजेक्ट ना चालू होता, पण नव्याने का आलाय, ही नोटीस नव्याने का आली आहे, कारण यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल बघा ऑलरेडी काय होतं, 2018 पासून I think so हा चालू बघा, 20/8/2018 पासून हा प्रोजेक्ट चालू होता. त्याच्यामध्ये जे प्रिपरेशन UPSCची प्रिपरेशन करणारे विद्यार्थी होते, त्यामध्ये सिव्हिल सर्व्हिस असेल, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस असेल, सेंट्रल आर्म पोलीस फोर्स असेल, इंजिनिअरिंग सर्व्हिस असेल, combined geo scientist examination, CDS exam आहे, इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिस एक्झाम आहे आणि कंबाईन मेडिकल सर्व्हिस. आता ही जी आहे ना, ही नव्याने याच्यामध्ये ॲड केली बघा, 8 नंबरची नव्याने ॲड केली आहे, म्हणून हे परत समोर येते बघा. List of candidate of combined medical service list disclose केली त्यांनी 17ची, म्हणजे दाखवली इथे डिस्क्लोज केली, I think so, बरोबर. माझ्या म्हणणं असं होतं की याची डिस्क्लोज केली त्यांनी इथे केली, म्हणजे ओपन याच्यामध्ये कोणासाठी केली ओपन ते पुढे मी तुम्हाला सांगतो. सो हे थोडक्यात थोडं लक्षात घेतलं तुम्ही की UPSC करणाऱ्या ह्या उमेदवारांकरिता ह्या एक्झाम, आता सिव्हिल सर्व्हिस तुम्हाला माहिती आहे, IPS IAS exam इथेच आहे, ह्या उमेदवारांसाठी त्यांनी केलं आहे व्हाय UPSC प्रतिभा सेतू. तर त्यांनी काय प्रोव्हाइड केलं आहे उमेदवारांना एम्प्लॉयमेंट. काय, this provide platform to employer to select non recommended willing candidate, म्हणजे जे कंपनी असेल, एम्प्लॉई आपण त्याला एम्प्लॉयर म्हणतो, जे कंपनी किंवा ज्यांना चांगले विद्यार्थी पाहिजे, त्यांच्या थॉट प्रोसेस चांगला आहे, थिंक प्रोसेस चांगली आहे, थिंक टँक म्हणतो आपण त्यांना, किंवा प्रतिभावान विद्यार्थी आहे, नावच प्रतिभा सेतू आहे, प्रतिभावान विद्यार्थी आहे जे UPSC मधनं IAS IPS होऊ शकतात, पण फायनल लिस्टमध्ये नाव काही कारणास्तव काही मार्कांमुळे आलं नाही आहे. सो अशा प्रतिभावान विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जर कंपनी इच्छुक असेल तर कंपन्यांसाठी हे विद्यार्थ्यांचं डिटेल्स आम्ही डिस्क्लोज करतोय, ओपन करतोय की हे बघा, हे विद्यार्थी होते, हे असे असे होते, त्यांना प्रिलिमला असे, मेन्सला असे मार्क, ते फायनलमध्ये गेले नाही, पण हे असे असे आहेत. सो ह्या विद्यार्थ्यांमध्ये ती कॅपेबिलिटी आहे की हे IAS IPS लेवलचे आहेत, त्या लेवलचा विचार करतात, त्या लेवलचा अभ्यास आहे, त्या लेवलचा IQ यांचा आहे. सो तुम्हाला कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला बिझनेस करण्यासंदर्भात काही थिंक प्रोसेस लागत असेल तर हे विद्यार्थी करू शकतात, असं ते ओपनली सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती देत आहेत कंपन्यांना. सो चांगली गोष्ट आहे. दुसरं काय, why opening UPSC Pratibha Setu. So कंपन्यासुद्धा तिथे येऊ शकतात, रजिस्टर करू शकता आणि ह्या विद्यार्थ्यांची नावं घेऊन ह्या विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. सो त्यासाठी हे ओपन केलंय. आता थोडक्यात तुम्हाला मी PPT वरती घेऊन जातो, त्यात बघा कुणासाठी काय आहे. बघा तिकडे आता परत जाण्याआधी परत मी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं UPSC आणि MPSCचं तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी बॅचेस लॉन्च केलेले आहेत. या बॅचेसची डिटेल्स माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आमचे एक्सपर्ट तुम्हाला पूर्ण माहिती देतील. आता मुख्य मुद्द्याकडे घेतो. बघा, या संदर्भात न्यूज आली आहे, UPSC Pratibha Setu a new initiatives, a new initiatives. आता मी तुम्हाला परत सांगतो रिपीट की 2018ला चालू होतं हे, फक्त डिस्क्लोज केलं त्यांनी आत्ता, बरोबर, मेडिकलचे डिपार्टमेंटचे विद्यार्थ्यांना डिस्क्लोज केलंय. आता यांनी काय सांगितलं बघा, <clears throat> Introducing UPSC Pratibha Setu, a new talent gateway, professional resource and talent integration bridge for hiring aspirant. म्हणजे एखाद्या कंपनीला हायर करायचं असेल तर त्यांना हा चांगला ब्रिज त्यांनी दिलेला आहे. बघा, every year over 10 lakh aspirant apply for the civil service examination. किती विद्यार्थी अप्लाय करतात दरवर्षी? साधारणतः 10 लाख विद्यार्थी UPSC ला अप्लाय करतात. 10 लाख खूप मोठा मॉब आहे. Only about 3,000 reach the personality test stage. म्हणजे बघा, प्रिलिम असते, मेन्स असते आणि इंटरव्ह्यू, त्याला आपण पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतात इथे. तर इथे 10 लाख विद्यार्थी फॉर्म भरतात आणि फायनलमध्ये पर्सनॅलिटी टेस्टमध्ये फक्त 3000 विद्यार्थीच पोहोचतात, 3000 विद्यार्थी. ओके, आता पुढे ranking in the top 0.03% of the India's brightest minds, म्हणजे 0.03% of India's brightest mind, their analytical skill. बघा मुद्दा काय, त्या मुलांचा analytical skill, discipline and depth of knowledge are exceptional even if they don't make the final cut.
म्हणजे त्यांनी फायनल कटमध्ये, फायनल लिस्टमध्ये त्यांचं नाव येत नाहीये, फायनल कट ऑफपर्यंत जात नाहीये, पण मग ह्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय केलंय, हे चालू केलंय प्रतिभा सेतू. पुढे सांगितलंय म्हणजे जवळपास असं समजा की 3000 विद्यार्थी इंटरव्ह्यू पर्यंत जातात. तर असं समजूया आपण दरवर्षी सिव्हिल सर्व्हिसचं एक्झाम्पल घेतलं मी, दरवर्षी सिव्हिल सर्व्हिसच्या एक्झाम तुम्हाला माहिती असेल, त्यामध्ये जवळपास ॲव्हरेज इन अन ॲव्हरेज 1000 जागा असतात आणि ह्या 1000 जागांसाठी इंटरव्ह्यूला किती मुलं आलेले असतात, 3000 विद्यार्थी इंटरव्ह्यूला आलेले असतात. मग याच्यामधनं 1000 सिलेक्ट झाले तर खाली राहिले 2000 विद्यार्थी, जे की इंटरव्ह्यूमध्ये थोड्याफार फरकाने मार्क न मिळाल्यामुळे फायनल लिस्टमध्ये आले नाही. अशा 2000 विद्यार्थ्यांना कदाचित पुढच्या वर्षी परत यावं लागेल, कदाचित त्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत जाणं थोडं मुश्किल होईल. Background, family background, economical background सगळ्याच गोष्टी मॅटर करतात. पुढच्या वर्षी परत करायचं म्हटलं तर जिद्द हिंमत परत ठेवावं लागते, पेशन्स ठेवावं लागतात. पण असे जर विद्यार्थी असेल आणि ते विद्यार्थी ह्या लेवलपर्यंत पोहोचले म्हणजे त्यांच्यामध्ये काहीतरी टॅलेंट आहेच, बरोबर, ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये आहेच. मग अशा विद्यार्थ्यांसाठी आणि त्यातली त्यात कंपन्यांसाठी सुद्धा जर चांगले एम्प्लॉई पाहिजे असतील तुम्हाला तर हे चांगले बेस्ट आहे. IAS लेवलचे, IPS लेवलचे, IRS लेवलचे बेस्ट एम्प्लॉई आहे, यांना तुम्ही तुमच्याकडे घेऊ शकतात म्हणजे, बरोबर. पुढे सांगितलं बघा, with candidates concern UPSC has launches Pratibha Setu, a platform connecting this high caliber talent with industry, think tank, startups, academic institutions and more. Industry and institution access this untapped talent pool here. म्हणजे ज्या इंडस्ट्री असेल त्यांचं त्यांनी ही लिंक आहे बघा, ह्या लिंकवर सगळं मिळणार आहे त्यांना, कंपन्यांसुद्धा. ही लिंक मी तुम्हाला आत्ता ओपन करून दाखवली आणि त्यामध्ये एक न्यूज पण पेपरला आलेली आहे, खाजगी आणि सरकारी संस्था थेट संपर्क साधणार. म्हणजे खाजगी संस्था असेल, एखादी कंपनी असेल किंवा सरकारी असेल, त्यांना सुद्धा, सरकारला पण एम्प्लॉयमेंट लागतेच ना, कॉन्ट्रॅक्ट बेसवर किंवा काही लोकांना कामं देतात ते, किंवा थर्ड पार्टीकडनं काम करून घेतात. सो गव्हर्नमेंट सुद्धा विचार करू शकतं की एवढं चांगलं टॅलेंट आहे, एखादा प्रोजेक्ट आहे जो की 6 महिने राबवायचा आहे आणि करून घ्यायचा आहे, तर त्या प्रोजेक्टसाठी सुद्धा ह्या टॅलेंटचा वापर होऊ शकतो. म्हणजे खाजगी आणि सरकारी संस्था डायरेक्ट संपर्क साधू शकतात त्या मुलांशी. UPSCतील अपयशी उमेदवारांनाही मिळणार नोकरी. चांगलं आहे. सेम MPSC मध्ये पण करावं, सेम इतर ज्या एक्झाम आहे, कंबाईनच्या एक्झाम आहे, गट ब गट क पर्यंत जावं की नाही तो विचार करावा, पण गट अ गट ब च्या अशा उमेदवारांना नक्कीच ही चांगली संधी या माध्यमातून मिळते. जसं UPSC विचार करत तसं MPSC सुद्धा विचार करायला हरकत नाही. म्हणजे केंद्र विचार करतंय तर राज्याने सुद्धा अशा टॅलेंटचा विचार करावा जे त्यांच्या स्टेटमध्ये आहे. यावर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यावर जी ही जी नवीन चालू केलेली प्रोजेक्ट आहे, लॉन्च केला प्रोजेक्ट आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. आता यामध्ये त्यांनी काय काय सांगितलं थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. फायदा कुणाला होणार आहे, जे उमेदवार अपयशी झाले आहेत किंवा वयाधिक असल्यामुळे परत एक्झाम देऊ शकले नाही, अशा उमेदवारांना नक्की फायदा होणार आहे. लक्षात घ्या, तुमच्यातलेच भाऊ बहीण असणार आहे. त्यात त्यांनी सांगितलंय IAS किंवा IPS बनण्याचे स्वप्न पाहणारे लाखो उमेदवार दरवर्षी UPSC परीक्षा देतात. लाखोंपैकी मोजकेच उमेदवार यशस्वी होतात. अपयश पदरात पडूनही काही जण पुन्हा जोमाने तयारी लागतात.
आता इथे मी तुम्हाला परत एक मुद्दा क्लिअर करतो. प्रीमधनं पास झालेले, मेन्समधनं पास झालेले आणि पर्सनल टेस्ट किंवा ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो यातनं फायनल झालेले. कोणत्या उमेदवारांना संधी देत आहे UPSC? कोणत्या उमेदवारांसाठी सांगते की जे फायनल लिस्टमध्ये आले नाही, फायनलमध्ये आले जे आले त्यांचं ठीक आहे, पण जे नाही आले फायनल लिस्टमध्ये ह्या उमेदवारांची इथे लिस्ट ते काय करताय, इथे पब्लिश करणार आहे. प्रिलीमधून राहिले त्यांचं होणार नाही, मेन्समधून राहिले त्यांचं नाही. जे इंटरव्ह्यूला गेलेले आहेत आणि इंटरव्ह्यूला गेलेल्यापैकी जे फायनल झाले, जे नाही झाले त्यांच्यासाठीच हे सगळं हे प्रतिभा सेतू चालू केलं आहे त्यांनी, लक्षात घ्या. तेच त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. यामध्ये कंपन्या सुद्धा इथे रजिस्टर करू शकतात, कंपनीला नाव नोंदणी करता येणार आहे, तिथे त्यांनी लॉग इन दिलेलं आहे, कंपनी रजिस्टर करू शकते. कंपनीला काय रिक्वायरमेंट आहे त्यानुसार त्यांना आम्ही विद्यार्थ्यांचे डायरेक्ट संपर्क कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड करू शकतो. आता कंपनीला रजिस्टर करताना त्यांना सुद्धा लॉग इन करताना CIN number, ओळख क्रमांक त्यांना इथे मिळणार आहे, त्यानुसार ते विद्यार्थ्यांची निवड करू शकतात, घेऊ शकतात. उमेदवारांची माहिती उपलब्ध होणार आहे. UPSC ने म्हटले आहे की नागरी सेवा परीक्षा आणि भारतीय वनसेवा, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, अभियांत्रिकी सेवा, संयुक्त भूगर्भ शास्त्रज्ञ, संयुक्त संरक्षण सेवा, भारतीय आर्थिक सेवा, भारतीय सांख्यिकी सेवा परीक्षा आणि संयुक्त वैद्यकीय सेवेत अपयशी ठरलेल्या उमेदवारांचा या योजनेत समावेश केला जाणार आहे. तुम्हाला मी आता काही वेळापूर्वी लिस्ट दाखवली वेबसाईटला जाऊन, ते ज्या एक्झाम आहेत त्यांची लिस्ट इथे शो केली जाणार आहे. ओके, त्यानंतर बघा इथे UPSCचं प्रतिभा इथे लॉग इन करू शकता, रजिस्टर करू शकता, कंपनी पण आणि कंपनीज म्हणजे कंपनी लॉग इन करू शकतात. सो चांगला हेतू आहे, चांगला मार्ग आहे, अशा टॅलेंटला वाया न जाता त्यांना ह्या प्रोसेसमध्ये आणण्याचा कदाचित हे देश, हे राज्य, हे काय म्हणूया आपण उभं करण्यासाठी ह्या टॅलेंटचा वापर केला तर नक्कीच चांगल्या कंपन्यांना सुद्धा फायदा होणार आहे. चांगला हेतू आहे. या हेतूबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सेम पॅटर्ननुसार MPSC पण याचा विचार करावा का किंवा अदर तुमच्या मनात काय आहेत का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला UPSC MPSC तयारी करायची असेल तर Ignite Academy हा चांगला ऑप्शन तुमच्यासाठी आहे. तुम्ही आमच्या टीमला कॉल करून डिटेल्स घेऊ शकता किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट हवं ते परचेस पण करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.